32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994. काँग्रेसचे शिर्डीचे शहराध्यक्ष सचिन चौगुले हे संगमनेर तालुक्यातील आश्वी येथील खासदार शरद पवार यांची सभा करून शिर्डीकडे पुन्हा जात असताना 10 ते 12 अज्ञात व्यक्तींनी राजकीय सूडभावनेतून त्यांच्यावर लोखंडी गज, हॉकी स्टिक आणि चॉपरने वार करत प्राणघातक हल्ला केलाय. सचिन चौगुले आणि त्यांचे मित्र सुरेश आरणे हे गंभीर जखमी झालेत. त्यांना तातडीनं संगमनेरच्या मेडिकवर हॉस्पिटलमध्ये दाखल केलं गेलंय. या घटनेमुळे संपूर्ण शिर्डी मतदारसंघासह अहमदनगर जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. देशाचे ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार, विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात यांचा आश्वी बुद्रुक या ठिकाणी कार्यक्रम होता. तर या कार्यक्रमासाठी शिर्डीचे शहराध्यक्ष सचिन चौगुले, माजी नगरसेवक सुरेश आरणे यांची उपस्थिती होती. कार्यक्रम संपल्यावर चौगुले आणि आरणे हे आपल्या क्रेटा गाडीमधून शिर्डीकडे चालले होते. आश्वी बुद्रुकमधून काही लोकांनी त्यांच्यावर पाळत ठेवून त्यांचा पाठलाग केला. लोणीमध्ये आल्यानंतर 5 ते 6 मोटारसायकल मागे आणि पुढे एक कार अचानक आडवी झाली. यामधून उतरलेल्या 4 लोकांनी हॉकी स्टिक, लोखंडी गज काढून चौगुले यांच्या गाडीची मोडतोड करण्यास सुरुवात केली. त्याचबरोबर त्यांना गाडीच्या बाहेर ओढून मोटारसायकलवरील काही लोक आणि समोरच्या गाडीतील काही लोक अशा 10-12 लोकांनी मिळून सचिन चौगुले आणि सुरेश आरणे यांच्यावर हॉकी स्टिक, लोखंडी गज आणि चॉपरनं प्राणघातक हल्ला केला. यामध्ये त्यांच्या पायाची आणि हाताची मोडतोड झाली असून दोघेही गंभीर जखमी झालेत. लोणीच्या मध्यवर्ती ठिकाणी ही घटना घडली आहे. ही राजकीय सुडातून झाली असून या घटनेमुळे संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. त्यानंतर काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी तातडीनं मेडिकवर हॉस्पिटलमध्ये जाऊन सचिन चौगुले आणि सुरेश आरणे यांची भेट घेत चौकशी केली आहे. झालेला भ्याड हल्ला हा अत्यंत निंदनीय असून हे दोघेही युवक कार्यकर्ते खासदार शरद पवार आणि आमच्या कार्यक्रमासाठी आश्वी या ठिकाणी आले होते. राजकीय सुडातून पाळत ठेवून असा हल्ला होणं हे दुर्दैवी आहे, अशी प्रतिक्रिया माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी दिली.
अत्यंत दहशतवादी घटना घडलेली आहे. सचिन चौगुले आणि सुरेश अरणे हे माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या कार्यक्रमाला आश्वीला आले होते. परत शिर्डीकडे जात असताना त्यांची गाडी अडवली गेली आणि 5-7 लोक असावे, आता ते त्या सांगतील ते स्वतः जबाबामध्ये काय, परंतु त्यांना प्रचंड मारहाण करण्यात आली, फ्रॅक्चर त्यांचे झालेले आहेत. एक दहशतवादी पद्धतीनं राजकारण करण्याची ही पद्धत आहे. लोकांचा तोंड बंद करण्याचा प्रयत्न आहे, आवाज बंद करण्याचा हा प्रयत्न आहे आणि हा प्रयत्न आपली शिर्डी मतदारसंघातली जनता आणि महाराष्ट्रातली सुद्धा जनता हे अशा प्रकारची दहशत सहन करणार नाही, योग्य जबाबदारी दिली. पोलिसांनी मात्र यावर कडक कारवाई केली पाहिजे अशी अपेक्षा आहे. कडक कारवाई, निरपेक्ष असलं पाहिजे पोलीस दलानं, त्या दृष्टीने त्यांच्याकडून कारवाईची अपेक्षा आमची आहे. नाही तर नंतर आम्हाला सुद्धा आमच्या पद्धतीनं शेवटी काही पवित्रे आंदोलनाचे सुद्धा घ्यावे लागतील, परंतु अशा प्रकारचा हा दहशतवाद हा बिलकुल सहन केला जाणार नाही.
याबाबत काही गुन्हा दाखल झाला आहे का?
नाही, आता याच्यात फर्स्ट इन्फॉर्मेशन जी असते हॉस्पिटलमधून गेलेली आहे रितसर संगमनेर पोलीस स्टेशनला, ते पुढं कारवाई होईल.
दहशतीचं राजकारण शिर्डी आणि महाराष्ट्रातील जनता कदापिही सहन करणार नाही. पोलिसांनी तातडीनं आरोपींना पकडून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी आमदार थोरात यांनी केली आहे. बाबासाहेब कडूसह Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.